महाराष्ट्र वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तेरा मार्च ते पंधरा मार्च माचा महाराष्ट्र, त्याचप्रमाणे उत्तर भारत आणि दक्षिण भारताचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, दिनांक तेरा मार्च ते पंधरा मार्चच्या दरम्यान साधारणपणे तीन दिवस एक मजबूत स्वरूपाचा पश्चिमी विक्षोभ येणार आहे. त्याचप्रमाणे बंगालच्या खाडीतसुद्धा एक वाऱ्याची चक्राकार स्थिती कार्यान्वित आहे आणि एक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे. त्याचप्रमाणे अरबी समुद्रातसुद्धा केरळजवळ एक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे आणि या तिन्ही गोष्टीचा परिणाम म्हणून उत्तर भारत, दक्षिण भारत आणि महाराष्ट्रातील काही विभागामध्ये हलक्या स्वरूपाचा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, हा पाऊस कोणत्या भागात असेल आता याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तेरा मार्च रोजी एक मजबूत स्वरूपाचा डब्ल्यू टी येणार आहे आणि या डब्ल्यू टीमुळे साधारणपणे जम्मू काश्मीरमध्ये त्याचप्रमाणे पहाडी भागात मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस आणि बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे पानिपत, मंडी, सिमला आणि उत्तराखंड या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. एक दोन ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते. मित्रांनो, तेरा मार्च रोजी या डब्ल्यू टीमुळे आणि कमी दाब क्षेत्रामुळे महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीवर वादळी स्वरूपाचा हलका प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. साधारणपणे सावंतवाडी, राजापूर आणि निपाणी या भागात विजांच्या कडकडाटासह हलक्या स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र कुठेही पावसाची शक्यता नसेल. तापमान मात्र हे दोन ते तीन अंश डिग्री सेल्सिअसने वाढलेलं असेल. नाशिक येथील न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि अकोला येथील न्यूनतम तापमानसुद्धा आहे तेवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान चोवीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान एकवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर मित्रांनो, चौदा मार्चलासुद्धा येणाऱ्या पश्चिमी विक्षोभामुळे जम्मू काश्मीर त्याचप्रमाणे संपूर्ण पहाडी भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे श्री गंगानगर, चंदीगड, कर्नाल, दिल्ली, जयपूर, आग्रा आणि मनाली या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये गारपीटसुद्धा होऊ शकते.
तर मित्रांनो, चौदा मार्च रोजी महाराष्ट्रातील काही भागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. जसे की सावंतवाडी, कुडोली, राजापूर, वाई, प्रतापगड आणि सातारा या भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस, वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, चौदा मार्च रोजी तापमानाचं सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे तेवीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर अकोला येथील न्यूनतम तापमान हे चोवीस अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. नागपूर येथील न्यूनतम तापमान चोवीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान एकवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे चोवीस अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. मित्रांनो, पंधरा मार्च रोजी येणारा डब्ल्यू टी हा मजबूत स्वरूपाचा असल्याकारणामुळे त्याचप्रमाणे बंगालच्या समुद्रातील कमी दाब क्षेत्राची तीव्रता वाढल्यामुळे दक्षिण भारतातील काही भागातसुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे उत्तर भारतात होणारा पाऊस हा थोडासा व्याप्ती वाढण्याची शक्यता आहे. पंधरा मार्च रोजी उत्तर भारतातील जम्मू काश्मीर सहित संपूर्ण पहाडी भाग, त्याचप्रमाणे आगर, बायोरा, ललितपूर, छत्तरपूर, श्री गंगानगर, कर्नाल, दिल्ली, चंदीगड, उत्तराखंड आणि पुरी या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. एक ते दोन भागा ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील केरळ आणि कर्नाटकच्या काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे पंधरा मार्च रोजी महाराष्ट्रातील राजापूर, चिपळूण आणि सावंतवाडी या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तापमानाचं सांगायचं झाल्यास पंधरा मार्च रोजी नाशिक येथील न्यूनतम तापमान हे तेवीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस, अकोला येथील न्यूनतम तापमान हे चोवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान हे पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान बावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नांदेड येथील न्यूनतम तापमान हे पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, यापुढे जवळपास सोळा तारखेपासून तर बावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातील तीन ते चार विभागामध्ये तीन ते चार विभागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याबद्दलची माहिती ही पुढील व्हिडिओ व्हिडिओमध्ये नक्कीच सांगितलं जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. त्याचप्रमाणे या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच आपले काही प्रश्न असल्यास कमेंट करून विचारा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.